नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashree recipeमध्ये. तर मी आज तुम्हाला चिंच खजूर गुळाची चटणी कशी करायची अगदी परफेक्ट प्रमाण सांगणार आहे व अगदी टेस्टी व खूप दिवस टिकेल अशा पद्धतीची ही आपली चटणी आहे. तर त्याची recipe मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. झटपट तयार होते व तुम्ही कोणत्याही चाटमध्ये ही चटणी वापरू शकता. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे पातेल्यामध्ये मी एक अर्धी वाटी भरेल एवढं खजूर बिया काढून घेतलेल्या आहेत. तर त्यामध्ये इथे मी 2 वाट्या चिंच घेतलेल्या आहेत. तर चिंच वर्षभर कशी टिकवायची याचा जर तुम्हाला व्हिडिओ पाहायचा असेल तर त्याची लिंक मी खाली देते, नक्की पहा. त्यानंतर एक वाटी इथे गूळ घेतलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही गूळ कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर खूपच गोड आवडत असेल तर गूळ तुम्ही यामध्ये थोडासा वाढवू शकता. त्यामध्ये गरम पाणी ओतून आता आपल्याला हे 2 ते 3 तास चांगलं छान असं भिजण्यासाठी ठेवायचं आहे. भिजल्यानंतर पहा कशा प्रकारे छान असं स्मॅश होत आहे. तर आपल्याला ते शिजवून न घेण्यापेक्षा अशा प्रकारे भिजवून ठेवायचं आहे. त्यानंतर मिक्सरमध्ये टाकून छान अशी त्याची बारीक प्युरी करून घ्यायची आहे. आता ही प्युरी छान आपण आता गाळणीवरती गाळून घेणार आहे. तर पहा अशा प्रकारे चाळणीवरती गाळून घेतली म्हणजे त्यातील जे काही घाण असेल तर ते आपल्या चटणीमध्ये येत नाही व एकसारखी अशी घट्टसर आपली ही चटणी तयार होते. तर आता मी सर्व मिश्रण आहे तर ते छान असे गाळून घेणार आहे. तर पहा आता यामध्ये मी पूर्ण गाळून झालेलं आहे. तर कढईमध्ये आता मी ही सर्व गाळून घेतलेलं मिश्रण आहे तर ते शिजण्यासाठी ठेवायचं आहे. तर यामध्ये मी मिरची पावडर टाकत आहे. कलर खूप छान येतो व चवही भारी येते. तुम्हाला जर यामध्ये चाट मसाला किंवा मग अजून काही टाकायचं असेल तर टाकू शकता, पण ते उपवासाला ही चटणी चालत नाही. तर मी फक्त मिरची पावडर टाकलेली आहे, म्हणजे उपवासाला ही चटणी चालेल. तर अगदी झटपट अशी आपल्याला घट्टसर अशी होईपर्यंत शिजवून घ्यायची आहे. तर पहा तयार झालेली आहे आपली चिंच खजूर चटणी. कोणत्याही चाटसाठी तुम्ही वापरू शकता व अगदी छान व चमचमीत अशी लागते. recipe कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा व सबस्क्राईब करा.